बी मेकॅनिकल इंजिनियर नोकरी सोडून शेताकडे वळणारा युवा शेतकरी सिद्धांत अर्जुन देवकर हे इंजिनियर पाच वर्षे शहरी भागात कंपनीत नोकरी केली. वेतन देखील भरगच्च असताना सर्व काही सोडून शेतीकडे वळत खरबूज कलिंगड जवळपास दहा एकर लागवड करून वार्षिक खर्च वजा जाता जवळपास दहा लाख रुपये उत्पन्न काढत आधुनिक पद्धतीने शेती करीत आहेत. आधुनिक पद्धतीने शेती केल्यास नक्कीच फायदा होईल, यासाठी युवकांनी शेती व्यवसायाकडे वळावे असेही सिद्धांत यांनी सांगितले. लोहारा तुळजापूर धाराशिव सरहद्दीवरील व तुळजापूर तालुक्यातील वाणेगाव या छोट्याशा खेड्यागावातील हरिभक्त पारायण अर्जुन मारुती देवकर हे वयाच्या सत्तरीत देखील शेतातील कामे करतात. त्यांची दोन्ही मुलं शेतीच पाहतात. लहान इंजिनियर झालेले सिद्धांत हे शेती व्यवसायात वळत आधुनिक शेती करीत आहेत. डोंगराळ भागातील जमिनीवर खरबूज, कलिंगड, ढब्बू मिरची लागवड शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न देऊन जाते असेही सिद्धांत सांगतात. सिद्धांतच्या वडिलांनी हरिभक्त पारायण अर्जुन मारुती देवकर महाराज बारा वर्षे सालगडी म्हणून काम केले. तुटपुंजी पगारीवर कुटुंबाचा गाडा हाकत मुलांचा शिक्षणाचा खर्च काढत थोडीफार शेत जमीन घेऊन त्यातच आज जवळपास अठरा एकर शेती केली आहे. त्यामध्ये दहा एकरात कलिंगड खरबूजची लावण केली आहे. कर्नाटकासह मुंबई पुणे सारख्या मोठमोठ्या मॉलमध्ये त्यांचा खरबूज आज विक्री होत आहे. या सर्व व्यवसायात सिद्धांतचे मोठे बंधू व वडील सुना शेतातील कामे मजुराकडून करून घेतात. पाहूया सिद्धांत हे शेतकऱ्यांना काय संदेश देतात.
मी सिद्धांत अर्जुन देवकर, अ, मुक्काम वाणेगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. माझं शिक्षण बी मेकॅनिकल आहे, सोलापूर ऑर्किड कॉलेजला झालं. त्याच्यानंतर मी पाच सहा वर्ष जॉब केला Milton Hamilton quality quality engineer म्हणून जॉब केला सर. अ, त्याच्यानंतर मी अ, दोन वर्ष झालं जॉब सोडून झालं आहे मला. दोन वर्ष झालं मी शेतीत उतरलो आहे आणि त्याचा मला चांगला फायदा झालेला आहे. माझ्या घराला पण मी घरात राहिलो त्याचा एक मला आनंद आहे. माझ्या वडिलासोबत राहिलो, आई वडिलासोबत राहिलो, परिवारासोबत राहिलो, त्याचा एक वेगळाच आनंद. आणि शेतीत म्हणजे मला जेवढं मला करावं वाटतं तेवढं मी करतो, त्याचा मला एक आनंद होतो. मला कुणाची कंट्रोल लाईफ नाही, माझ्या मनावर मी माझं माझ्या शेतीचा आणि त्याचा आनंद घेतो सर.
त्याच्यामुळं ज्या ज्यांना जास्त गोष्टीमध्ये, जास्त शेतीच्या गोष्टीत जर आनंद असेल त्यांनी शेतीमध्ये उतरलंच पाहिजे. कारण जेवढं तुम्ही करचाल तेवढं कमी आहे आणि आनंद आहे. आपण आपल्या पूर्ण परिवारासोबत राहतो आणि पूर्ण गावात राहून प्रोसेसमध्ये, ह्या प्रोसेसमध्ये राहतो. आपल्या शिक्षणाचा आपल्या गावातल्याला आणि आपल्या घरच्याला ह्याचा फायदा होतो. जॉब म्हणजे कसं आहे सर, एक कंट्रोल्ड पद्धत आहे. सकाळी उठा, एक आठ तास जॉब करा, या तेवढंच एक स्पेसिफिक लाईफ आहे, त्याच्या बाहेर जाता येत नाही सर. शेती म्हणजे असं आहे सर, जेवढं करल तेवढं कमी आहे. जेवढं आपण विचार करू, जेवढं आपण प्रोसेस वापरू, तेवढं आपल्याला उत्पन्न चांगलं भेटणार आहे. मग त्या पद्धतीनं आपण जर नवीन तंत्रज्ञान उपयोग करून नवीन गोष्टीचा आकलन करून जर शेती केली तर आपल्याला जास्त उत्पादन भेटते. त्याच्यामुळं आम्ही ह्या शेत मी स्वतःहून शेती क्षेत्रात आलो. आपल्याला आमच्या वडिलांनी भरपूर माहिती आहे, त्यां त्याचा मला फायदा झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्या माणसाचा तुटवडा आहे सर. एक माणसं अशी भेटते ते आपल्या शेती क्षेत्रात की ज्यांना काय नॉलेज नसते, फक्त ताकदवान माणसं असते ती आणि कष्टाळू माणसं असते ती, पण दिमाग लावणारी तेवढी माणसं नसते ती. त्याच्यामुळं दिमाग लावून शेती करणाऱ्यांची आता काळ आहे. त्याच्यामुळं मी ह्या क्षेत्रात उतरलो आणि उतरल्याचा मला फायदा बी झाला सर. आता ही जी मधुमती केलेली आहे मी, ह्याचं मार्केटिंग करायचं ही अशिक्षित लोकांना पॉसिबल नाही सर. कारण ही मॉलला माल द्यावा लागते, त्यांच्याशी भेटावं लागतंय, त्यांना कनेक्शन करून त्यांचं रेटिंग वगैरे करून त्यांची क्वालिटी कसं, क्वांटिटी कसं पाठवायचं त्याचं बघून मग करावं लागतं. हे अशिक्षित लोकांना जमणार नाही. मग ही माल आपण दिल्लीला सुद्धा पाठवला सर. दिल्लीला पाठवायचं म्हणजे काय, गाडी तर पाठवायला येत नाही. मग इथून जाऊन रेल्वे स्टेशनला जाऊन भेट दिली, तिथून कसं आहे, त्यांचं प्रोसेस कशी आहे, किती पैसे घेते, सगळं तिथून ठरवून पुन्हा ही रेल्वेनं आपण मुंबईला, दिल्लीला, हैदराबादला माल पाठवला सर. आणि ही जर सुशिक्षित लोक असता तर तो त्याची तेवढी हिंमत झाली नसती असं मला वाटतंय. त्याच्यामुळं सुशिक्षित लोक जेवढं इकडं वळतील तेवढं फायद्याचंच होईल सर. आकर्षक होऊ शकतात ह्या मधुमती व्हरायटीला, पण ह्याचा रेट ऐंशी रुपये, नव्वद रुपये आम्ही किलो निघतो व्यापाऱ्यांना. मग जी त्यांनी एक वीस तीस रुपये तर वाढवून देणार. आणि ही एक किलो एकशे वीस एकशे तीस रुपयाला म्हणल्यावर खेड्यातल्या लोकांना ही पॉसिबल नाही. म्हणून ही व्हरायटी फक्त मॉलसाठी एक आकर्षित फळ आहे म्हणून देण्यासाठी. जसं अवोकॅडो आहे, अवोकॅडो आपल्या इथं गाळ्यावर वगैरे लागतं का, तशाच पद्धतीचं ही फळ आहे, पण त्याला खर्च पण तसा आहे सर. ह्याचं एक बी भेटतं आपल्याला आठ रुपयाला, आणि त्याची पुन्हा प्रोसेस, त्याला शेणखत किती लागतं, पुन्हा बेसोडोस वगैरे याची प्रोसेस थोडं खर्चिक आहे. त्याचं जर आपण पॉलिनेशन पॉलीहाऊसमध्ये केलो तर हँड पॉलिनेशन करावं लागतं, म्हणजे नर आणि मादी फुल त्यांना एकमेकांना जॉईंट करावं लागते, तेव्हा ही फळ लागतं. त्याच्यामुळे ही खर्चिक असल्यामुळे हे विकताना सुद्धा त्या पैशाने शिकावं लागतं. आणि तुम्ही जर रेट मागावलं वीस पंचवीस तर ही परवडणारी वस्तू नाही. कुंदन आणि लॉयलपूर या अशा गोष्टींना जर खर्च कमी असल्यामुळे ते त्या टायमाला परवडते, वीस पंचवीसमध्ये परवडते. मला क्षेत्र आहे अठरा एकर, त्याच्यामधून दहा एकर खरबूज आहे. म्हणजे तीन व्हरायटी आहे, कुंदन, मृदुला आणि मधुमती, तीन व्हरायटी आहेत. मृदुला नवीन व्हरायटी आहे. खर्च कुंदन आणि मृदुलाला एकरी एक लाखच्या आसपास येते, म्हणजे लागवडीपासून फवारणी, ख बेसळ डोस वगैरे सगळं मिळून, मग रोजगार वगैरे त्याच्यामध्ये सगळं आलं. एक लाखाच्या आसपास जर खर्च आला आणि पंचवीस रुपयाने जरी गेलं तरी दोन लाख रुपयाच्या आसपास आपल्याला दहा बारा टन काढलो का दोन लाख अडीच लाख रुपये भेटते ती. मग खर्च जाऊन एक दीड लाख रुपये आपल्याला शिल्लक राहते ती एकरी. आणि मधुमतीचं वेगळं आहे सर, मधुमतीला खर्च जास्त आहे पण तसं इन्कम पण जास्त भेटते, टनेज काढण्यावर आहे सर. मधुमतीला खर्च एक दोन अडीच लाख रुपये जरी आला तर सहज पाच सहा लाख रुपये देते, पण ही बाहेर काढून बाहेर जमत नाही, पॉली हाऊसमध्येच करावं लागतं. आता कंपनीनं अग्रीमेंट केले, फक्त पॉली हाऊसमध्येच करायचं बाहेर. सर मधुमती ही व्हरायटी कंपनी नोनी सीड्सवाल्यांनी म्हणलं होतं की फक्त पॉली हाऊसमध्येच येते, आणि पॉली हाऊसमध्ये पण ती पण व्हर्टिकल व्हर्टिकल म्हणजे जसं आपण दोडके वगैरे लावतो ना त्या पद्धतीनं आपण गेल्या वर्षी केलं होतं. आणि तसं करून पण हँड पॉलिनेशन करायचं, हँड पॉलिनेशन कला करायचं, जेव्हा फळ पाचशे ग्रामचं होतं ते फळ वरी बांधायचं, म्हणजे ह्या प्रोसेसला भरपूर कॉस्टिंग चालली सर. मॅनपॉवर लागाली हँड पॉलिशन पॉलिनेशन करायला, पुन्हा ती वरी येली बांधायला, पुन्हा फळ वरी बांधायला खर्च जास्त चालला. मग आम्ही थोडा खर्च होण्यापेक्षा आम्ही म्हणलं ट्राय करून बघावं, रिस्क घेऊन बघावं, का होणार नाही ह्या विचारानं आम्ही बाहेर करून बघितलं सर, आणि ते चांगलं सक्सेस झालं. आता त्यांना पाहिजे तशी क्वालिटी आमच्या प्लॉटनं दिलेली आहे. रिलायन्सवाल्यानं पण घेतलं, पंच्याऐंशी रुपयानं रिलायन्सवाल्यानं घेतलं, आपल्याकडे पावत्या वगैरे आहेत, तिथं जाऊन मी भेट वगैरे देऊन आलो, क्वालिटी कशी पाहिजे त्यांना वगैरे सगळं विचारून त्यांना माल देऊन आलो. आणि त्यांनी पंच्याऐंशीने घेतली आणि क्वालिटी त्यांनी म्हणले नाहीत आपल्याला की पॉली हाऊसमधल्या तर ह्याच्यात फरक आलाय, असं त्यांचं तर आपल्याला अजून ऑब्झर्वेशन आलं नाही. आणि आपण त्यांना सांगून ऐकलो की आम्ही ही बाहेर केलेलं आहे, आम्ही म्हणजे असं ओपन प्लॉट पॉली हाऊसमध्ये नाही केलं.
पॉली हाऊसमध्येच केल्यावर येते असं काही नाही, म्हणून आम्ही त्यांना दाखवून दिले की बाहेर पण आला ओपन प्लॉट येतो, येऊ शकतो. अं, उच्च शिक्षण घेऊन कंपन्यामध्ये जॉब म्हणजे सर एक कंट्रोल लाईफ आहे. आठ वाजता जावा, दहा वाजता या, पुन्हा काय नाही बाकीचं. अं, एक स्पेसिफिक जीवन जगावं लागते सर. शेती म्हणजे ओपन आहे सर, ओपन माइंडेड. तुम्ही जेवढं दिमाग लावचाल, जेवढं कष्ट करचाल तेवढा पैसा येणार आहे. आणि आताच्या शेतीमध्ये कसं नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून जेवढा आपण करू शकतो तेवढा आपल्याला पैसा भेटणार आहे. नवीन तंत्रज्ञान म्हणजे समजा आता मॅन पॉवर भेटणं झाले, त्याच्या इन्स्टेडमध्ये आता ट्रॅक्टर आले, बिडर आले, फवारणीसाठी वेगवेगळे वेगळे अवजारे आले. आपण जर आपण जेवढं दिमाग लावल तेवढं आपल्याला शेती परवडणार आहे. आणि आपण स्वतःहून करायचं आहे, म्हणजे असं माणूस लावून सगळ्या गोष्टी होणार नाहीत. आपण जेवढं शिकून आपल्याला जेवढं करता येते तेवढं आपण करायचं. आणि जेवढं आपण अ, नवीन नवीन गोष्टी करू, म्हणजे फळबाग म्हणा, पालेभाज्या म्हणा, असं पारंपरिक शेती सोडून जर दुसऱ्या गोष्टी केल्या तर जास्त परवडणार आहे. आणि दुसरं म्हणजे मार्केटचा थोडा नॉलेज असलं पाहिजे, म्हणजे कधी करावं, कुठल्या टायमाला करावं, जेणेकरून आपल्या अ, पालेभाज्याला आणि फळबागाला भाव येऊ शकतो. ह्याचा विचार करून शेतीत जर उतरलं तर आपल्याला हंड्रेड पर्सेंट शेती सक्सेसफुल होऊ शकते सर.
आस राहते, पण त्याला करण्याची चिकाटी त्यांच्याकडे नसते. म्हणजे कुणी तर उत्पन्न चांगलं काढले आणि उत्पन्न काढले म्हणून दोन रोज त्याचं ते शेत जाऊन बघणं, पुन्हा शेती व्यवस्थितशीर आपण बी करावी अशी वाटणं करावी अशी वाटणं. आणि एकच शेतकऱ्यासाठी जिद्द, चिकाटी, अभ्यासवृत्ती ह्या तिन्हीचं संगम असलं की शेतीमध्ये न तोटा येत नाही. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या मुलानं व्यसनात नसलं पाहिजे. इच्छा एक व्यसनी, निर्व्यसनी. आपली कमाई किती आहे, आपल्या कमाईला आपण खर्च किती करावा ह्याचं बी गणित असलं पाहिजे की आपणच ती माणूस सुखी झाल्याशिवाय. ती अगदी पर एक सांगतो, निर्व्यसनीपणा, इच्छाशक्ती मोठी असली पाहिजे. तिन्ही ऋतूला शरीरानं तोंड देण्याची त्या शरीरात ताकद असली पाहिजे आणि ताकद असत्या निर्माण केली पाहिजे. कुठं तर टपरीवर ह्याच्यावर बांधावरून शेती होत नाही. बांधावरली शेती खरी नाही. बांधावरली शेती तोट्यात गेल्याशिवाय राहत नाही. आणि पुन्हा ती म्हणते शेतीत काय दम नाही. शेतीत दम आहे, आपल्यात दम असला पाहिजे तेव्हा शेती आपल्याला सुखी केल्याशिवाय सोडित. फक्त आपण जिद्द, चिकाटी, अभ्यासवरती जीवनात बाळगून रात ना दिवस मेहनत करावी लागते. याला रातपाट म्हणून लागते, तेव्हा ही सगळं धन ही एवढं प्राप्त झालं.